The Buddhist society of इंडियाची अशोक वाटिका येथे भीम जयंतीनिमित्त नियोजन बैठक पार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने भीम जयंती साजरी केल्या जाणार आहे. यावर्षीही राजरत्न आंबेडकर प्रणित the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेची भीम जयंतीनिमित्त 13 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता अशोक वाटिका येथे नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत भीम जयंतीची वसंत देसाई स्टेडियम येथून काढण्यात येणाऱ्या भव्य रॅलीबाबत नियोजन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरुण चक्रनारायण, कार्याध्यक्ष देवीलाल तायडे, लॉर्ड बुद्धा वंदना संघाचे इरभान तायडे, महानगर अध्यक्ष सुनील सिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष यशवंतराव इंगोले, सचिव महादेवराव तायडे, सहसचिव बाळासाहेब अंभोरे, जितेंद्र अहिर, सुनील तायडे, महानगर उपाध्यक्ष भीमराव इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष राजकन्याताई सावळे, महानगर अध्यक्ष शोभाताई वानखडे तसेच सामाजिक कार्यकर्ता उमेश इंगळे आदी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जयंतीनिमित्त, त्यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अकोला शहरामधून the Buddhist Society of India व लॉर्ड बुद्धा फाउंडेशन वंदना संघाच्या संयुक्त विद्यमाने भव्य मिरवणूक काढण्यात येत आहे. सदर मिरवणुकीमध्ये सर्व अकोला शहरातील उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे मी अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो आहे. सदर रॅलीची जय्यत तयारी अशोक वाटिका इथून करण्यात येत आहे. रॅलीची सुरुवात ही वसंत देसाई स्टेडियमपासून दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे आणि अशोक वाटिकेमध्ये सदर रॅलीचा समारोप होणार आहे. सदर रॅलीमध्ये सर्वांनी उपस्थित राहावे, सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो आहे.